पिंपलोले आणि सानवी विश्वास शेठ भगत भुईसावरे यांचा जीएसटी रिटर्न बावऱ्या बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल दोन्ही गाड्या मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन. हा श्री नरेंद्र शेठ गोमारे यांची तिसरी गाडी बिंदोरचे गोलाचे मानकरी झाल्याबद्दल पाचशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. आणि चौथी गाडी खाली चालली बघा, आई गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ यांची चौथी गाडी खाली चालली आणि मगाशी बिंदोरची गाडी विजयली लक्ष आणि सर्जा विजयाबद्दल पाचशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
नरेंद्र शेठ गोमारे यांची चौथी शर्यत आणि चौथी शर्यत पण खाली चालले पळण्याकरता आणि त्यांच्याकडून आलोसाठी पाचशे रुपये आल्यात, आभारी, धन्यवाद. गाडी आलो पाहिजे हो.
सुंदर गाडी, बजरंगची गाडी अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड, धन्यवाद.
अहो गाडी आवरा, ती गाडी आवरा, थांबणार नाही गाडी.
जा जा इकडून जा.
मोठ्या लक्षाची पैदाशी दे बजरंग रवी शेठ मसने शेलूकर बिंदोरचे गोलाचे मानकरी स्वर्गीय कृष्णा सुरेश सुरेश कृष्णा मसने शेलू एस के एम ग्रुप शेलू यांचा.